अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ महाराज की जय. सर्व स्वामी भक्तांना चैत्र शुक्ल प्रतिपदा अर्थात गुढीपाडवा, गुढीपाडव्याच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. वर्ष प्रतिपदा हा हिंदू धर्मियांचा नव्या वर्षातील पहिला दिवस होय. या दिवसाला गुढीपाडवा असं म्हणतात. शालिवान शकाचं वर्ष या दिवसापासून सुरू होतं. महाराष्ट्राचं सांस्कृतिक वर्ष याच दिवशी म्हणजेच चैत्र शुद्ध प्रतिपदेला प्रारंभ होतो. हा दिवस साडेतीन मुहूर्तांपैकी एक असल्यामुळे या दिवशी नवीन काम करण्यास शुभारंभ करतात. याच दिवशी ब्रह्मदेवानं चराचर सृष्टी निर्माण केली आणि तेव्हापासूनच कालमापनाला सुरुवात झाली. देवीचं नवरात्र, चैत्री नवरात्र सुरू होतं, रामाचं नवरात्र सुरू होतं. गुढी उभारण्याचा पाडवा म्हणून याला गुढीपाडवा असंही म्हणतात. गुढीपाडवा ज्या वारी येईल त्या वाराचा अधिपतीची पूजा करावी. आता आपण जाणून घेऊयात की गुढीपाडव्याच्या दिवशी नेमकी गुढी कशी उभारावी आणि गुढीची पूजा कशी करावी. गुढीपाडवा ज्या वारी येईल त्या वाराच्या अधिपतीची आधी पूजा करावी. सर्व स्त्री पुरुष लहान थोर मंडळींनी पहाटे उठून सकाळची सर्व कामं उरकून घ्यावीत. स्त्रियांनी घरासमोरील अंगण गाईच्या शेणानं सारून, आता तर शक्य नाही, अंगण नसल्यास शहरात लादी फरशी जमीन असल्यास आपल्या फ्लॅटच्या समोर जी मोकळी जागा असते ती जागा स्वच्छ पाण्याने धुवून पुसून घ्यावी. सुबक रांगोळी काढावी. त्यानंतर वडीलधाऱ्या माणसांनी वेळूची काठी, बरेच जण बांबू वापरतात बरं, बांबू वापरायचा नाही, भरीव वेळूची काठी स्वच्छ धुवून ती तिला अत्तर, सुवासिक अत्तर लावून तिच्या टोकास तांबडं रेशमी वस्त्र, फुलांची माळ बांधावी, वर लोटी ठेवावी. फुलांच्या माळेबरोबर साखरेची पदके असलेली माळही असावी. ही काठी दारासमोर रांगोळी घातलेल्या जागेवर उंच उभी करावी. गुढीला धर्मशास्त्रात ब्रह्मध्वजसुद्धा म्हटलं आहे. मग तिची पूजा करावी, आरती करावी. गुढीची पूजा झाल्यावर कडुनिंबाची कोवळी पाणी घेऊन ती वाटावीत आणि त्यात मिरे, हरभऱ्याची डाळ, ओवा, मीठ इत्यादी पदार्थ घालावेत आणि हे मिश्रण घरातील सर्व लहान थोर मंडळींनी सेवन करावं. हे सेवन आता प्रतिकात्मक राहिलंय म्हणा, परंतु ते नेमानं सेवन केल्यास रोगराई होत नाही. शिवाय शरीरही निरोगी सुदृढ असते. सूर्यास्तापूर्वी गुढी उतरवावी. त्यापूर्वी हळद कुंकू अक्षदा वाहून गुढीची पूजा करावी. पुनरागमनायच म्हणावं. भारतीय संस्कृतीमध्ये आपले सगळे सण उत्सवांच्या परंपरांना कालचक्रानुसार त्या सगळ्या आपण सण आपण साजरे करतो. शिशिर ऋतूनंतर वसंत ऋतूचं आगमन होतं. झाडांना नवीन पालवी फुटते, नवा बहर येतो. झाडांना फुटलेल्या नव्या पालवीला चैत्र पालवी म्हणतात. चैत्र महिना हा नव्या वर्षाचा प्रारंभ मानला जातो. चैत्र शुद्ध प्रतिपदा ही वर्ष प्रतिपदा मानली जाते. प्रतिपदा या संस्कृत शब्दाचा अपभ्रंश होऊन प्राकृत भाषेत पाडवा हा शब्द रूढ झाला. चैत्री पाडवा वसंताचं आगमन, नवीन वर्षाची सुरुवात, गुढ्या तोरणं उभारण्याची परंपरा रुजल्याने या सणाला गुढीपाडवा असं म्हणतात.
भगवद्गीतेमध्ये विभूती योगामध्ये परमेश्वर गोपालकृष्ण काय सांगतायत, तर ऋतूमध्ये मी वसंत ऋतू आहे, म्हणून त्याला ऋतुराज म्हटलं जातं ह्या वसंत ऋतूला. प्रभू रामचंद्र सीतामय्या लक्ष्मणासह अयोध्येत परतले. तो दिवस वर्षप्रतिपदेचा होता. त्यांच्या स्वागताप्रित्यर्थ अयोध्येच्या नागरिकांनी उत्सव साजरा केला. गुढ्या तोरणं उभारली होती. रामनवरात्राचा प्रारंभ याच दिवशी केला जातो. तसेच ब्रह्मदेवाने सृष्टीची निर्मिती केली म्हणून ब्रह्मध्वज उभारण्याची प्रथा आहे. भारतीय कालमापन परंपरेमध्ये शालिवाहन शक आणि विक्रम संवत यांना महत्त्व आहे. उत्तरेकडे विक्रम संवत्सर आहे, तर आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये शालिवाहन शक प्रचलित आहे. शालिवाहन राजानं चैत्र शुद्ध प्रतिपदेपासून आपल्या शकाची सुरुवात केली. यंदा विश्वावसुनाम संवत्सर प्रारंभ होत आहे. शालिवाहन शक एकोणीसशे सत्तेचाळीस सुरू होणार आहे. महाभारतामध्ये एक कथा येते, चेदी देशाचा राजा. चेदी देशाचा राजा म्हणजे कोण हो, तर शिशुपाल जो होता की नाही, शिशुपालाचे वडील म्हणजे चेदी, चेदी राजा होय. ह्या चेदी देशाचा राजा वसू, त्याने काय केलं, तपश्चर्या केली आणि त्याच्या तपश्चर्येवरती प देव प्रसन्न झाले आणि त्यांनी वसुराजाला एक यशोदाई वैजयंतीमाला, एक विमान, राजदंड त्याला भेट म्हणून दिले. त्याने राज्यात परत आल्यानंतर त्या राजदंडावरती जरीचे वस्त्र बांधले, सोन्याचे पात्र ठेवून त्याची पूजा केली. हीच गुढीपूजनाची सुरुवात असं सुद्धा मानलं जातं. या वर्षप्रतिपदेला महाशांती करायची असते. शांतीच्या प्रारंभी ब्रह्मदेवाची पूजा करतात. पूजेत त्याला दवणा वाहतात. सर्व उत्पात, पापे, दुःख, स्वप्न यांचा विनाश करणारी ही महाशांती असते. पुरोहितांकडून नूतन वर्षाचं पंचांगाचं पठण केलं जातं, श्र त्याचं श्रवण केलं जातं. गुढीपाडव्याच्या या शुभदिनी मागील वर्षाच्या ज्या चांगल्या वाईट केलेल्या कर्माचं, कामाचं सिंहावलोकन आपण सगळ्यांनी करावं. नव्या वर्षामध्ये सत्कार्य, नवीन ध्येय सिद्धीस नेण्याचा संकल्प करावा. आपलं आचरण पवित्र, मंगल, सात्विक, प्रेममय करण्याचा कृतनिश्चय सर्वांनी करावा. आपले शेजारी, मित्रमैत्रिणी, आप्त स्वकीय नातेवाईक यांची प्रेमभावे भेट घेऊन नवीन वर्ष सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, स्वामींच्या भक्तीचं, त्यांच्या कृपा आशीर्वादाचं जावं म्हणून अशा सगळ्यांना आपण शुभेच्छा द्याव्यात आणि सर्वांच्या जीवनामध्ये एक पावित्र्य, मांगल्य यावं अशी आपण सद्भावना प्रगट करावी. गुढ्या तोरणं उभ उभारून आपण ह्या नवीन वर्षाचं स्वागत तर आपण करणारच आहोत, पण मनुष्याच्या मनातील सद्भाव, विवेक जागृत ठेवण्याचा दिवस म्हणजे वर्षप्रतिपदा होय. त्या दिवसाचं आपण चिंतन करूया आणि जीवन सार्थक करण्याची प्रतिज्ञा करूया. श्री गुरुदेव दत्त. अध्यात्मावर अशीच माहिती मिळवण्यासाठी देव माझा चॅनलला सबस्क्राईब करा.